पनवेल शहरातील तक्का परिसरात शनिवारी सकाळी एका बास्केटमध्ये ठेवलेला नवजात अर्भक आढळून आले. त्यासोबत सापडलेल्या एका इंग्रजीतील भावनिक चिठ्ठीनं संपूर्ण शहरात खळबळ उडवून दिली आहे. सारेच हळहळले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी तक्का परिसरातील नागरिकांना एका बास्केटमधून बाळाच्या रडण्याचा आवाज आला. त्यांनी आवाजाच्या दिशेनं जाऊन पाहिले असता त्यांना बास्केटमध्ये एक नवजात बाळ दिसलं. नागरिकांनी क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ पनवेल शहर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बाळाला ताब्यात घेऊन उपचारासाठी पनवेलच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. सध्या बाळाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. बास्केटमध्ये बाळासोबत एक इंग्रजीत लिहिलेली चिठ्ठी सापडली, ज्यामुळे या घटनेला एक भावनिक वळण मिळालं आहे. या चिठ्ठीत लिहिलंय की, प्रिय सर मॅडम, आम्हाला हे करावं लागलं यासाठी आम्ही मनापासून माफी मागतो. आमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. आम्ही या बाळासाठी मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या काहीही करू शकत नाही. कृपया या प्रकरणात कोणालाही गुंतवू नका किंवा प्रकरण वाढवू नका. आम्हाला जे काही सहन करावं लागत आहे ते या बाळाच्या नशिबी येऊ नये अशी आमची इच्छा आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो की तिची काळजी घ्या. आशा आहे एक दिवस आम्ही तिला परत घेऊ, कारण आम्ही तिच्या जवळच आहोत. आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. मात्र हा गुन्हाच. अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल. या चिठ्ठीतून बाळांच्या पालकाची बिकट मानसिक आणि आर्थिक परिस्थिती समोर आली आहे. मात्र अशा प्रकारे बाळाला सोडून देणं हा गंभीर गुन्हा असल्यानं पनवेल शहर पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल केलाय. बाळाच्या पालकांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू करण्यात आला असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणी पुढील अपडेट मिळवण्यासाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.